नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावी ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेस मध्ये CAP one मध्ये आपल्याला कोणते कॉलेज अलोकेट झालेले आहे व त्या कॉलेजला आपल्याला ऍडमिशन कन्फर्म कसे करायचे, चला ते बघूया. सर्वात पहिले आपण स्टुडंट लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर आपण ज्या वेळेस CAP one साठी कॉलेज निवडलेले होते त्यापैकी कोणते कॉलेज अलोकेट झालेले आहे ते सर्वात पहिले आपल्याला बघायचे आहे. तर यामध्ये ते बघण्यासाठी कॅप ऍडमिशन ह्या सेक्शन मध्ये कॅप अलॉटमेंट स्टेटस इथे जायचे आहे. इथे गेल्याच्या नंतर इथं आपलं नाव व सर्व डिटेल दिसल. त्यामध्ये अलॉटमेंट डिटेल राऊंड वन यामध्ये अलोकेट कॉलेज अलोकेटेड कॉलेज हे Sairaj English School Jehur हे कॉलेज मला अलोकेटेड झाले आहे आणि मला ह्याच कॉलेजला ऍडमिशन घ्यायचे होते व मला हेच कॉलेज लागले आहे. तर हे ऍडमिशन कसे कन्फर्म करायचे तर ते बघूया एका सिंपल प्रोसेस मध्ये. सर्वात पहिले प्रोसीड फॉर ऍडमिशन या बटनावर क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलंय की तीस सहा दोन हजार पंचवीस ते सात सात दोन हजार पंचवीस या वेळेत कॉलेजला जाऊन आपण जे डॉक्युमेंट ऑनलाईन करते वेळेस अपलोड केलेले होते ते सर्व डॉक्युमेंट फिजिकल स्वरूपात कॉलेजला घेऊन जायचे आहे व तिथं आपले ऍडमिशन कन्फर्म करायचे आहे. प्रोसीड फॉर ऍडमिशन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपण कन्फर्म करतो आणि आपण कन्फर्म केल्याच्या नंतर आपली जी रिक्वेस्ट आहे त्या कॉलेजच्या लॉग इनला जाते व तिथं गेल्याच्या नंतर आपले सर्व डॉक्युमेंट व डिटेल त्यांना दिसतात. त्यानुसार ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करून आपलं ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करते. धन्यवाद.